नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर आमच्या या नऊ वर्षाच्या N M K one golden सीताफळ बागेला बागेसाठी आज आम्ही ही जे कळ्या आहेत या कळ्यांवर सततच्या पावसाने, या कळ्यांच्या पिटन्सवर सततच्या पावसाने काळी बुरशी येते. तर त्या काळी बुरशीसाठी आम्ही आता सुडोमोनास बॅसिलस हे भिजत घालत आहे. तर ते आज आणले आहे सुडोमोनास बॅसिलस. तर हे सुडोमोनास आहे पाच लिटरमध्ये जैविक व हे हे बॅसिलस आहे पाच लिटरमध्ये. तर हे दोन्ही आम्ही पाच पाच लिटर आणलेले आहे व हे आज आम्ही भिजत घालत आहोत. तर या भिजत घालण्याची पद्धत म्हणजे असे दोन दहा वीस वीस लिटरचे असे कॅन घेतलेले आहेत. याच्यामध्ये आम्हाला सहाशे लिटर पाणी लागते, दोनशे लिटरला एक लिटर याप्रमाणे आम्ही याच्यामध्ये साधारणतः पाच लिटर पाणी याच्यात आपण पाहू शकता व तीन लिटर सुडोमोनास व या दुसऱ्या कॅनमध्ये पाच लिटर पाणी व तीन लिटर बॅसिलस व या दोन्हीमध्ये अर्धा अर्धा किलो किलो गूळ आम्ही भिजत घातलेला आहे. तर हे वेगवेगळे आपल्याला भिजत घालायचे आहे व हे भिजत घातल्यानंतर हे अशा पद्धतीने उचलून बघायचे आहे ज्याचे वेट किती आहे. तर व दुसऱ्या दिवशी या जीवाणूंची वाढ झाल्यानंतर याचे वजन वाढले जाते. तर अशा पद्धतीने हे आम्ही जैविक औषध बुरशीसाठी तयार करत आहोत व याचा उद्या सकाळी आम्ही स्प्रे घेणार आहे. दरवर्षी आम्ही हे तिसरे चौथे वर्ष आहे या सुडोमोनास बॅसिलसचा आम्ही या बागेसाठी स्प्रे घेत आहोत, जेणेकरून सततच्या पावसामुळे बुरशी कळींवरती काळी पांढरी बुरशी येते, तर त्या बुरशीमुळे कळ्या गळतात, त्या गळू नयेत त्यासाठी आम्ही हा स्प्रे घेतो. तर शेतकऱ्यांनी तरी हा स्प्रे घ्यावा. एक लिटर दोनशे लिटरसाठी आपण एक लिटर असे प्रमाण वापरावे. आम्हाला सहाशे लिटर पाणी लागते, त्यासाठी आम्ही तीन तीन लिटर वेगवेगळे भिजत घातलेले आहे. त्याचा उद्या सकाळ स्प्रे घेणार आहे, त्याचा देखील मी व्हिडिओ पाठवते. तर या बुरशीसाठी हे सुडोमोनास बॅसिलस चांगले काम करते. तर हे जैविक कोणत्याही दुकानामध्ये भेटते सुडोमोनास बॅसिलस. तर अशा पद्धतीने आम्ही हे भिजत घालून उद्या याचा स्प्रे आम्ही घेणार आहोत.